नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एक दिवसीय शिबिर संपन्न झाले. या शिबिराला युवा नेते आदित्य ठाकरे यांच्यासह पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे मार्गदर्शन लाभले. मात्र युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्यासमोरच सुधाकर बडगुजर यांनी दिलेली मुलाखत चर्चेचा विषय ठरली. एकदिवसीय शिबिरात दुपारच्या सत्रात मी शिवसेनेसोबतच या विषयावर उपनेते सुधाकर बडगुजर यांनी माजी महापौर वसंत गीते, दुसरे उपनेते अद्वय हिरे आणि एकलव्य संघटनेचे शिवाजी ढवळे यांची विशेष मुलाखत घेण्यात आली. या मुलाखतीत सुधाकर बडगुजर यांना विचारण्यात आलेल्या प्रश्नावर बडगुजर यांनी दिलेलं उत्तर हा चर्चेचा विषय ठरला. पक्षात नव्यानं आलेले आपल्याला शहाणपण शिकवतात आणि पक्ष कसा वाढवायचा हे शिकवतात, ते पचनी पडत नसल्याचं सुधाकर बडगुजर यांनी सांगताच शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी बडगुजर यांच्या या मुद्द्यावर हस्तक्षेप करत मूळ मुद्द्यावर बोला असं सांगितलं. आणि विशेष म्हणजे बडगुजर यांनी हे वक्तव्य केले तेव्हा युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित होते.
हल्ले विरोधकांचे कमी होते, आपसातले जास्त होते. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था, कश्ती वही डूबी जहां पानी कम था.
पाणी कम था.
काही लोक असे असतात, 10 पक्ष फिरून येतात आणि आपल्याला शहाणपण शिकवतात. ती अवलाद आमची नाही. जे काही करायचं समोर, जे करायचं ते समोरून करायचं, पाठीमागून वार करण्याची अवलाद नाही आमची. रक्तच आमचं संघर्षातनं निर्माण झालेलं आहे. संकट आली म्हणजे मी संधी शोधतो, संकट हे संधी समजून मी काम करतो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं तुम्ही की आमचा एक जिल्हा प्रमुख लोकसभेचा उमेदवार म्हणून आम्ही पक्षाने अनेक एक दीड वर्षापासून सांगितलं होतं, मान्य आहे, पण त्यावेळेस ती परिस्थिती नव्हती. आम्ही निर्णय घेतला की साहेबांना सांगितलं, रायटिंगमध्ये पत्र दिलं, वसंतरावांची सही आहे, माझी सही आहे, दत्ता गायकवाडांची सही आहे, यांची सही आहे, विलासरावांची. पण टार्गेट कोणाला केलं?
हॅलो.
आम्ही नाही केलं, ते बडगुजरनी केलं.
हो बडगुजर, विषयावर बोला, विषयावर.
प्रश्नावर उत्तर द्या.
साहेब,
त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्या.
तर हे संघर्षातनं आम्ही निर्माण केलं आहे आणि निश्चितपणाने संघर्ष असा कायम फसवण्याचे धंदे आम्हाला येत नाही. स्पष्ट बोलायचं, जे काय असेल समोर सांगायचं. साहेबांच्या कानात कधी चुगली केली नाही. आलेले संकट फक्त साहेबांना सांगितली की माझ्यावर असे असे संकट येत आहेत आणि निश्चितपणाने ती संकट सहन करण्याची ताकदही मी सांगितली की माझ्यावर किती संकट आलेत तरी मी सहन करेल, पण मला माझा प्रवास, राजकीय जो प्रवास आहे तो निश्चितपणाने जी दिशा दिलेली आहे त्याच्यापेक्षाही उज्ज्वल होईल असं काम शिवसेनेमध्ये करून दाखवेल असं आश्वासन मी आदरणीय उद्धव साहेब आणि राऊत साहेबांना दिलेलं आहे आणि तो प्रवास अग्रक्रम करतोय.
बडगुजर यांना ही स्फोटक मुलाखत देण्यामागे नेमकं काय कारण होतं हे अद्याप स्पष्ट नसलं तरी बडगुजर यांना थांबवल्याने शिवसैनिक नाराज झाले आहेत. बडगुजर हे कदाचित मनातलं बोलत असतील, मात्र त्यांना ते बोलू न दिल्याने शिबिरातील कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली. ऐन कोरोनाच्या काळात महानगर प्रमुख पद न मिळाल्याने कोरोनापासून बचाव करण्यासाठी आपण रस्त्यावर उतरून महापालिका प्रशासनाला मदत केल्याचं बडगुजर यांनी या मुलाखतीत सांगितलं आहे. दरम्यानच्या काळात आलेल्या अनेक संकटांमुळे मी खचलो नाही. पक्षप्रमुखांना भेटून मी माझ्या व्यथा सांगितल्या. मी पक्ष सोडून गेलो नाही. आजही मी आणि माझं कुटुंब शिवसेनेसोबत आहे, असंही बडगुजर यांनी म्हटलं आहे. येणारं संकट हे माझ्यासाठी नवी संधी शोधण्यासाठी असल्याचं बडगुजर यांनी म्हटलं आहे. NCN न्यूजसाठी रोहन धनी, नाशिक.